सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमागे मास्टरमाइंड समजल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडने बत्तीस खून केल्याचा आरोप केला जातोय. बीड जिल्ह्यामध्ये जिकडे तिकडे थरकाप उडालाय. वाल्मिक कराडने बत्तीस खून केल्याचा आरोप आता वाल्मिक कराडवर केला जातोय. नक्की काय प्रकरण आहे बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. बीड जिल्ह्यातील वाल्मिक कराड या व्यक्तीने बत्तीस खून केल्याचा दावा खळबळ उडवणारा ठरतोय. या आरोपामुळे संपूर्ण जिल्ह्यात भीतीचे वातावरण आहे. वाल्मिक कराड हा विद्यमान मंत्री dhanjay mundhe यांचा जवळचा समर्थक आहे असा आरोप केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार उत्तम जामकर यांनी dhanjay mundhe यांच्यावर गंभीर आरोप करताना असं म्हटलंय की मुंडे गुंडांना हाताशी धरून राजकीय वर्चस्व गाजवत आहे. या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठा वाद सध्या निर्माण होताना दिसतोय. आमदार जानकर असं म्हणाले की बीड जिल्ह्यामध्ये अफगाणिस्तानपेक्षाही गंभीर परिस्थिती आहे, म्हणजेच कंधारपेक्षाही गंभीर परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यातील वाल्मिक कराड हा नावाचा आका म्हणजे या दहशतवाद्यानं बत्तीस खून केले, इतकी दहशत या माणसाची बीड जिल्ह्यामध्ये आहे. हा वाल्मिक कराड विद्यमान मंत्री dhanjay mundhe यांचा कट्टर समर्थक आहे. काही गुंडांना हाताशी धरून dhanjay mundhe राजकारण करताना दिसत आहेत, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी केल्याचं दिसून येतंय. वाल्मिक कराड हे परळी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आहे आणि मंत्री dhanjay mundhe यांचे कट्टर समर्थक म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांना ओळखलं जातं. गेल्या दहा वर्षापासून परळी मतदारसंघातील राजकीय व्यवस्थापनाची जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. धनंजय मुंडेचे राजकारण सुरू झाल्यापासून ते वाल्मिक कराड सावलीसारखे त्यांच्या सोबत आहेत. जिल्ह्यातील सरकारी सामाजिक सर्व कार्यक्रम कराडच बघत असतात. dhanjay mundhe पालकमंत्री असताना एक प्रकारे ते संपूर्ण जिल्हा चालवायचे. dhanjay mundhe पालकमंत्री असताना त्यांचा संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड दरारा होता. विशेष म्हणजे यापूर्वीही वाल्मिकी कराड यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. कराड यांचे अनेक नेत्यांसोबत छायाचित्र देखील पाहायला मिळाले, ज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक प्रमुख राजकीय नेत्यांचा समावेश दिसून येतोय. dhanjay mundhe आणि वाल्मिक कराड यांचे नाव बऱ्याचदा वादग्रस्त प्रकरणाशी सातत्यानं जोडलं जातं. विष्णू चाटे जो संतोष देशमुख हत्येचा मुख्य आरोपी मानला जातो, त्याच्यावर केज तालुक्यात गंभीर आरोप आहेत आणि तो dhanjay mundhe व कराड यांचा निकटवर्ती आहे अशी देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. या प्रकरणामुळे विरोधकांनी राजकीय संधी साधून टीकेची झोड उठवली आहे.
कराड यांच्यावरील या आरोपांनी परळीतील राजकीय सामाजिक वातावरण अधिकच गडद होताना दिसतंय. आता या हत्येमध्ये नक्की हात कोणाचा आहे, वाल्मिक कराडचा की अजून कोणी या हत्येमागे मास्टरमाइंड असू शकतो, याकडे तुम्ही एक नागरिक म्हणून कसं बघता? या बाबतीतली प्रतिक्रिया आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.